हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर संक्रांत जवळ आलेली आहे, म्हणजे जवळ आलेली म्हणजे दीड महिना आणखी बाकी आहे, परंतु आपण आपले पार्सल लवकर तुमच्यापर्यंत यावेत यासाठी आपलं जे काम आहे तर ते लवकर सुरुवात करत असतो. त्यामुळे हे बघा आता हलव्याच्या दागिन्यांची सुरुवात झालेली आहे. छान असे सुंदर असे लहान मुलींना मुलांना बोरनाण घ करत असतो त्यांचं, तर त्यांच्यासाठी खूप सुंदर सुंदर असे हलव्याचे दागिने आपण बनवलेले आहेत. तर यामध्ये मुलींसाठी बघू शकताय तुम्ही बाजूबंद आहेत, हातामध्ये बांध्या बांगड्या मनगट्टे आहेत, त्याच्यानंतर हेअर बेल्ट आहे, मुकुटसुद्धा येणार मुलींना, हेअर बेल्ट येणार. हे बघू शकता ह्याच्यामध्ये सगळं आहे. आणि एक हातामध्ये परीची छडी वगैरे असं काय म्हणतात ते, आणि मुलांसाठी मुकुट येणार तो मोरपंखवाला मुकुट येणार, बासरी येणार. तर असे सगळे आपल्याकडं जे दागिने आहेत लहान मुलांचे तर ते आपल्याकडं अवेलेबल आहेत. तुम्हाला कोणाला ऑर्डर करायचे असतील तर लवकरात लवकर ऑर्डर करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील ऑर्डर आणि परत मलाही घाई होणार नाही की तुमच्या ऑर्डर तयार करण्यासाठी, आणि तुम्हालाही घाई होणार नाही. कारण काय होतं, परत संक्रांतीमुळे ऑर्डर्स जास्त असतात किंवा पार्सलला पण जास्त असतात, तिकडं लोड जास्त असतो, त्यामुळे आपलं पार्सल पण लवकर मिळणार नाही. त्यामुळं लवकर घेऊन ठेवा, त्याला काहीही होणार नाही. तुम्ही घेऊन तसाच्या तसा बॉक्स ठेवला तुम्ही बघून जरी तरीही ते राहतं, काहीही होत नाही ते, कारण छान असं चिटकवलेलं असतं ते. तर इथं बघा वेगवेगळ्या पॅटर्नचे आहेत, त्याच्यानंतर कंबरपट्टे वगैरे खूप सारं आहे. थोडंसं मी इथं मुलीला घातलेले पण फोटोज आहेत मागचे, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा खूप सुंदर दिसते दंडामध्ये, त्याच्यानंतर बिंदी कानात, गळ्यामध्ये कंबरपट्टा. तर अशामध्ये तुम्हाला लहान मुलांसाठी हवा असेल तर हे बघा आपण बनवून देतोय. तर बघा, आणि एखादा व्हिडिओ मी टाकेन पण कसं बनवायचं ते. जर तुम्हाला कोणाला पाहायचं असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये की याचा व्हिडिओ बनवून दाखवा. एखादा का होईना तुमच्यासाठी व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करेन वेळात वेळ काढून. तर चला तर मग आता पुढचं बघा. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी अशाच नवनवीन गोष्टी आपल्या चॅनलवरती शिकवण्याचा प्रयत्न करते की सगळ्यांना जेणेकरून काहीतरी घरबसल्या काहीतरी व्हावं. तर आता बघा आपण पुढचं जे आपलं आहे तर ते व्हिडिओचं काय थंबनेल तुम्ही बघितलं असेल तर आपण रेक्झिनच्या तुकड्यांपासून, आपल्याकडं सगळ्यांकडेच आता तुकडे उरलेले असतात, त्या तुकड्यांपासून एक छान अशी आयडिया बघणार आहोत आणि ती आयडिया आपल्याला संक्रांतीच्यासाठी कामाला येणार आहे, रिटर्न गिफ्ट म्हणून सुद्धा कामाला येणार आहे. तर बघा इथे रेग्झिनचे तुकडे उरलेले असतात तर सगळ्यांकडे उरलेले असतात, रेग्झिन असो किंवा कोणी कॅनव्हास वापरत असेल तर कोणाकडं कॅनव्हास असेल, कुणाकडं नॉन ओव्हन असेल, प्रत्येकाकडे हे असे तुकडे तर मिळणारच आहेत. तर त्या तुकड्यांपासून काय बनवू शकतो आपण हे मी आज तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही आहे व्हिडिओ. आणि छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुमच्या लक्षात येणार आहेत, मी सांगणार आहे. तर इथे बघा, छोटीशी मी वाटी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाटी घ्या, छोटी प्लेट घ्या, काहीही घ्या, फक्त गोल असा असावं. तर इथे मी वाटीच्या आकाराने गोल असा आकार दिलेला आहे. मी थोडंसं मोठं घेतलं आहे म्हणून तुम्ही मोठं घ्याल किंवा छोटं घ्याल असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे तुकड्यांचा बघा, हे फेकण्यापेक्षा किती छान उपयोग होतो. त्याला मध्य काढला आणि दोन्हीकडे खाली आणि वरती मध्यावरती छोटे छोटे मी डॉट देऊन म्हणजे रेषा मारून घेतल्यात, पॉईंट काढला, म्हणजे आपल्याला तिथं लक्षात यावं. आता हे बघा, माझ्याकडे छोटीवाली लोकर आहे म्हणून मी ती लोकर घेतलेली आहे. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही ह्यासुद्धा लोकरीचा, मोठ्या लोकरीचा सुद्धा उपयोग करू शकता. म्हणजे फक्त गोल करण्यासाठी मोठी लोकर वापरू शकता किंवा तुमच्याकडे छोटीवाली किंवा साधी लोकरी असेल तीही वापरू शकता, काहीही वापरू शकता इथं. नाहीतरी साध्या दोऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही असे मोती वगैरे असतील तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. तर आता इथं बघा, मोती ओवून घेतलेत मी, दहा मोती ओवलेले आहेत यामध्ये आणि अशा प्रकारे चिटकावून घेतले. या बघा, जिथं आपण टिक मार्क केली होती मध्यावरती, त्यासाठी इथं मी मध्यावरती टिक मार्क केली होती, तिथूनच मी हे जे लूप आहे, आता समजा याला लूपच म्हणायचं लटकवण्यासाठी, तर ते इथं मी तयार करून घेतलं आणि तिथं तिथंच चिटकावलेलं आहे. त्याच्यानंतर पांढरा उलन घेतले आणि पांढऱ्या उलननं सहा वेळा गोल असं करून घेतलं आपल्या चार बोटामध्ये आणि हे बघा असा गोंडा तयार करून घेतला आहे. आणि आता तो गोंडासुद्धा व्यवस्थित कट करून घेते मी. आणि कट केल्याच्या नंतर बघा, तो सुद्धा असा बरोबर मध्यावरती खालच्या बाजूने जिथं रेष मारले तिथं आता चिटकावून घ्यायचं आहे आपल्याला. व्हिडिओमध्ये मी क्लिअर सगळं सांगत असते, फक्त तुम्ही जे आहे तर ते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता इथं बघा, हे दोन्ही काम आपलं झालेलं आहे, खालचं लटकनचं आणि वरच्या लूपचं. तर आता मधलं बघा, एवढ्यावरून तर बऱ्याच ताईंनी ओळखलं असेल की काय बनवतोय आपण. तर आता इथं बघा, डार्क निळा कलर घेतलेला आहे मी आणि डार्क निळा कलरने दोन राऊंड मी इथं देऊन घेते. तर अशा प्रकारे दोन राऊंड आपल्याला सुद्धा देऊन घ्यायचे आहेत. आता बरेच जण इथं थोडंसं कलर शेडिंग वेगवेगळ्या कलरमध्ये पण बनवत आहेत. तुम्ही तुमची इच्छा, तुम्हाला जे कलर आवडतात ते तुम्ही इथं ठेवून टाकू शकताय किंवा चिटकावून लावू शकताय. मग आता मी जे रिअल आहे तेच मी इथं बनवते. डार्क निळा घेतला, त्याच्यानंतर पांढरा कलर घेतला आहे. आता इथं पांढरा कलर मी थोडासा पिवळा बघा, सुरुवातीला काय होतं, कट केला मी कलर अगोदर, इथं पांढरे उलन कट केल्याच्या नंतर ते सोडलं की ते सुटत जाती कलर उलन. मी एक प्रत्येकाची सुटत असेल त्यासाठी हे बघा, मी प्रत्येक जो कलर आहे तो थोडासा असा गुंडाळी करते आणि नंतर चिटकवते, कारण हे कलरचा प्रॉब्लेम असा होतच आहे, तर त्यामुळं गुंडाळी करायचं आणि हे बघा अशा प्रकारे चिटकावून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथं स्काय ब्ल्यू कलर दोन राऊंड घेतले, एकच व्हाईटचा कलर घेतला, राऊंड घेतला आणि स्काय ब्ल्यूचे दोन घेतले. त्याच्यानंतर मध्यावरती छोटासा असा ब्लॅक कलर चिटकावून दिला. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की हे काय आहे, तर हे इवेल I आहे आणि हे एका बाजूने कंप्लीट झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर एकाच बाजूने तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्हाला मध्यावरती असं चिटकावायचं म्हणजे लटकवायचं असेल तर दोन्ही बाजूने करायचं. मी दोन्ही बाजूने करून दाखवते, कारण का मी याचे द उपयोग वेगवेगळे सांगणार आहे. आणि तुम्हाला नसेल एक म्हणजे किंवा कस्टमरचं तुमच्या तुमच्याकडे बनवण्यासाठी आलं असेल, तुम्हाला एकाच साईडला कुठेतरी लटकावून ठेवायचं असेल तर एकाच साईडने तुम्ही बनवू शकता. तर आता इथे साईडनंसुद्धा हे आपण ॲज it is अलीकडे दुसऱ्या बाजूला केले तसंच इकडेसुद्धा करून घ्यायचं आहे. दोन राऊंड डार्क निळ्याचे, एक राऊंड पांढऱ्याचा, दोन फेंट निळा आणि एक पुन्हा छोटंसं ब्लॅक कलरचं लावून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारचं आपलं हे इवेल आहे हे ते कंप्लीट झालेलं आहे. तर बघा हे इवेल आहे आपण कुठं कुठं वापरू शकतो. घरामध्ये घराला नजर लागू नये म्हणून वापरतात, माहीत नाही मला, पण म्हणतात म्हणून मी तुम्हाला सांगते. हे खरं आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही मला. घरामध्ये लावू शकतो, घराच्या दरवाजावरती किंवा कारमध्ये किंवा तुम्ही तुमच्या बॅगला लावू शकता किंवा किचन म्हणून याचा वापर करू शकता. वापर कुठं करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि हो, ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे असतील तर संक्रांतीच्या वाणासाठी हे तुम्ही वाण म्हणून सुद्धा एक एक महिलांना देऊ शकता. उपयोगी अशी वस्तू आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच माझ्याकडं ऑर्डर करू शकता मैत्रिणींनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल. आणि एक कमेंट, छोटीशी कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.